ही राहू दे ज्योतीला. इथे द्या, त्या घरात ठेवून दे.
आणा परत परत इथून परत आणता पटकन.
इथं कोणी एकाच काप नाही, हिला चक्कर आहे ना का?
नको हीच बरी.
अगं ते उद्या काप.
नको नको
बाय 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 बेकार. ही कापाची सध्याची तर
नको, मला हीच खायची पपई. नको ती, आता मला खायची नाही मग. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल वरती. तर मी आज पपई कापणार आहे. ही पहा, थांबा.
कोणती इकडे इकडं
तर हे बघा कशा गोड पपाया आणलेल्या शेतामधून आताच. हे बघा आता वातावरण बघा मित्रांनो कसं झालेलं आहे बघा.
ही पाई पपई.
हे बघा मित्रांनो वातावरण कसं झालेलं आहे आता मित्रांनो.
चला पपई खायला चला, ए, चला कोण कोण आहे इकडे चला.
हे बघा असं इतक्या भयान वातावरण आहे बघा, खूप भरून आभाळ आलेलं आहे बघा मित्रांनो. हे बघा भरून आभाळ आलेलं आहे मित्रांनो.
ए, उतरू का खाली?
तर हे बघा आम्ही पपाया आणल्या शेतामधून, झाडाच्या पपाया मित्रांनो.
ए, सोनू ती एक राहू दे, पहिलाच आला तर खायची. ती बारकी.
तर आता वेळ झालेली आहे बघा, आता वेळ किती झालेली आहे बघा मित्रांनो, पावणे तीन झालेली जवळपास हे बघा.
हे पा पपई
आणि आता पपया खाण्यासाठी हे बघा इथे हे बघा किती जण आहे बघा मित्रांनो, पपया आणलेले बघा. कुठून आणले रे?
शेतातून.
हे बघा मित्रांनो आमच्या झाडाला असे सुंदर अशा पपाया होत्या. एक छोटी एक होती, तिला म्हटलं छोटी कापता, ती म्हणती नाही मोठीच खायची.
इथं भूता किती मोठे खाणार आहे, छोटी कोणाला पुरली असते ती. हे पाहिजे भूत एक दोन हे एक तीन.
मला एक द्या,
हा थांब रे,
मला एक द्या वहिनी,
चाकू लागेल त्याला. हा तर हे बघा मित्रांनो इथं मम्मी पण आहे. हा, काय काय काय
एक मला द्या.
हा तर हे बघा. हा तर मित्रांनो हा ए तू कशाला थांबलेली इथं?
एकच काप
कशाला थांबली तू? काय करायचं तुला?
पै खायची.
डुगू डुगू तुला काय करायचं? तुला बाबा काय त्याला पण खायचं बाप्पा. हा
काही नाही, आभाळ आलेला आहे. पपई आणली होती तोडून.
हा तर तुला काय करायचं? ए पोरा तुला काय करायचं?
थांब आहे.
ए
थांबा ना रे, देते मी.
ए तुला काय करायचं?
आ
पपई खायची.
बर डुडू, ए डुडू काय करतं?
ते काय पपई पशी
डुडू काय करतं?
पपई पपई खायसाठी बसलेत.
तर हे बघा मित्रांनो आता सगळेजण बसलेले आहे, सगळ्यांनी एक एक फुडी दिली.
तू मोठी घे आधी, चांगले
तर हे बघा मित्रांनो
नाही रे,
काढ.
आम्ही हे जे पपाया दिसतंय का तुम्हाला मित्रांनो, ह्या आपल्या शेतातल्या पपाया आहे मित्रांनो.
आभाळ लय आलेलं आहे भरून सगळीकडून आता. का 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 का
झालेलं आहे.
तर हे बघा मित्रांनो ह्या ज्या पपाया दिसते तुम्हाला ह्या ह्या आपल्या शेतातलेच आहे मित्रांनो.
आहे ना, बोला.
तर त्या आणल्या त्या.
हॅलो,
सध्या आभाळाचं वातावरण झाल्यामुळे आता
मला खायची पपई.
थोडासा ब्रेक आहे मित्रांनो, फोन आलेला आहे.
नीट बस ना. पपई खातो का खातो?
या पा कशी
सारे जण पाहिजे. ये रे तू बी इथं. ए बकऱ्या.
या पा कसे भिडल्यात खायला पाहिजे. ही एक परी इथं पाहते बाई, ते तिकडं कसे भिड आहे बाई. हे घरात हे इथं एक,
लक्ष्मी, तुला सांगितलं ना हजार वेळेस, मला दाखवू नको म्हणून.
हे बाई हे हे इकडं, हे इथं एक बकऱ्या कशा भिडे आहेत.
तिला सांगा ना समजून.
ही पाई बकरी पाई पाई.
हॅलो आवाज येत नाही तुमचा?